प्रसन्न नवनाथ चव्हाण रामसवाडी भोर पावती क्रमांक चारशे पंच्याहत्तर. चाळीस मध्ये तीन ला वाघेश्वरी प्रसन्न शिवांश भोईटे आरडगाव अ पावती क्रमांक पाचशे चार. चाळीस मध्ये चार ला ओंकारेश्वर प्रसन्न प्रसाद दत्तात्रय पवार राहुल पवार अनवडी देवा ग्रुप नांदवळ पावती क्रमांक सहाशे चार. चाळीस मध्ये पाच ला देवाबर्मा ग्रुप साप सातारा पावती क्रमांक दोनशे तीन. चाळीस मध्ये सहाला आई काळूबाई प्रसन्न मोरदरी अ पावती क्रमांक चारशे नव्वद. चाळीस मध्ये सात ला रोहिणीताई अप्पा शेठ इंदलकर साई फॅन्स क्लब खोपी ब पावती क्रमांक पाचशे एक. चाळीस मध्ये आठ ला वाघजाई माता प्रसन्न माऊली गणेश भोलावडे नलावडे निगडे अ ता अ पावती क्रमांक तीनशे सदतीस. चाळीस मध्ये नऊ ला रामेश्वर प्रसन्न जानुबाई प्रसन्न विंग घुटाळे शिरवळ ब पावती क्रमांक तेहतीस. आणि चाळीस मध्ये दहा ला दावजी पाटील प्रसन्न मंथन शेठ कोंडे खेड शिवापूर पावती क्रमांक सहाशे सत्तावीस. हा या मैदानातला चाळीस.
हा उरक की.
तुम्हाला काढायचं पाच काढा, मग मी काढतो. शेवटचं पाच काढा मग तुम्ही. या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक बापू कोल्हे यांच्या शुभहस्ते या मैदानातील गट क्रमांक एक्केचाळीस, गट क्रमांक एक्केचाळीस तास क्रमांक एक, गट क्रमांक एक्केचाळीस तास क्रमांक एक आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी कल्याणी विजय कोळी भाडकर बोर पावती क्रमांक पासष्ट नशीब सगळं कडन आहे. गट क्रमांक एक्केचाळीस मध्ये दोनला जे हनुमान प्रसन्न आरोही सूरज दगडे बावधन मुळशी पावती क्रमांक सहाशे सात. एक्केचाळीस मध्ये तीनला वाघजाई माता प्रसन्न माही सचिन रोमन भोर अ पावती क्रमांक तीनशे एक्कावन्न. एक्केचाळीस मध्ये चारला पैलवान अजय तात्या पायगुडे मंगेदादा पायगुडे कुर्जे सोन्या बांधव सुरूर कुर्जे पावती क्रमांक दोनशे पंच्याऐंशी. गट क्रमांक एक्केचाळीस मध्ये पाचला श्रीराम मोरदाई प्रसन्न खर्शी अ पावती क्रमांक दोनशे एक्कावन्न. एक्केचाळीस मध्ये सहाला काळव्या प्रसन्न दावजी वडील प्रसन्न गोकवडी अ पावती क्रमांक दोनशे एक. एक्केचाळीस मध्ये सातला वाघजाई माता प्रसन्न माही सचिन रोमन भोर ब पावती क्रमांक तीनशे बावन्न. एक्केचाळीस मध्ये आठला ओसाडदाई प्रसन्न मल्हार शेठ फॅन्स क्लब ओसाडी अ पावती क्रमांक एकशे शहाण्णव. गट क्रमांक एक्केचाळीस मध्ये नऊला नाचा नवनाथ शेठ साहेब शिवन्या मारुती धसाडे वीर ब पावती क्रमांक पाचशे पंचावन्न. आणि एक्केचाळीस मध्ये दहाला काळवाई प्रसन्न कुमारी काव्या मंगेदादा चोंदे रुद्रा पक्षा ग्रुप भोगाव मोळशी अ पावती क्रमांक तीस. हा या मैदानातील गट क्रमांक एक्केचाळीस आहे. गट क्रमांक बेचाळीस आहे का? बेचाळीस मध्ये एकला जानुबाई माता प्रसन्न सो अक्षदा अनिकेत दादा साळुंके गवडी ब पावती क्रमांक तीनशे चौदा. बेचाळीस मध्ये दोनला नावच नाही टाकलो आप्पा.
नाही, सहाशे एकोणसत्तर. लक्षात घ्या, गट क्रमांक बेचाळीस मध्ये पावती क्रमांक फक्त सांगितला जातोय, नंतर नाव या ठिकाणी पावती पुस्तकामध्ये चेक करून आपल्याला सांगितलं जाईल. गट क्रमांक बेचाळीस मध्ये तास क्रमांक दोन पावती क्रमांक सहाशे एकोणसत्तर. बेचाळीस मध्ये तीन ला ओम साईराम प्रसन्न सायरा डॉक्टर मंदार माळे किकवी ब पावती क्रमांक वीस. गट क्रमांक बेचाळीस मध्ये चार ला काळवाई प्रसन्न ओमकार कुंजीर कुंजीरवाडी पावती क्रमांक दोनशे शहाऐंशी. बेचाळीस मध्ये पाच ला मोर्या प्रसन्न जांभूळवाडी पावती क्रमांक तीनशे त्र्याहत्तर. बेचाळीस मध्ये सहा ला आई वाघजाई माता प्रसन्न कुमारी संध्या दिनेश बोडरे आणि मल्हार संदीप मोरे वेनवडी भोर ब पावती क्रमांक दोनशे चौदा. गट क्रमांक बेचाळीस मध्ये सात ला दावजी पाटील प्रसन्न राजवीर श्रीकांत शेटे ब पावती क्रमांक दोनशे सदुसष्ट. बेचाळीस मध्ये आठ ला कोरेश्वर प्रसन्न वैष्णवी चव्हाण कारखेल अ पावती क्रमांक सहाशे शहात्तर. गट क्रमांक बेचाळीस मध्ये नऊ ला जन्नाई माता प्रसन्न रावण सिंबा ग्रुप ओवी सागर थोपटे पावती क्रमांक तीनशे नऊ. आणि गट क्रमांक बेचाळीस मध्ये दहा ला कै खाशीबाई कल्याणराव चव्हाण कार्तिकी भैया शिंदे हुमगाव ब पावती क्रमांक सहाशे साठ. हा या मैदानातील गट क्रमांक बेचाळीस आहे. त्रेचाळीस आहे का? घ्या ते नंतर ते सांगू. गट क्रमांक त्रेचाळीस मध्ये एक ला विवेक विलास शेठ सोनवणे थोरात मावळ ब पावती क्रमांक चारशे सहा. गट क्रमांक त्रेचाळीस मध्ये दोन ला अंबिका माता प्रसन्न बुड्डी फॅन्स क्लब भोई आळी भुयाळी शिरवळ अ पावती क्रमांक दोनशे चौऱ्याण्णव. त्रेचाळीस मध्ये तीन ला श्री हलसलिका प्रसन्न त्रिमूर्ती मित्र मंडळ संजय नगर भोर पावती क्रमांक सहाशे तेवीस. त्रेचाळीस मध्ये चार ला ओम श्री महाकालेश्वर प्रसन्न आर्य हनुमंत मालुसरे ओवी सागर खोपडे देवघर पावती क्रमांक एकशे तीन. त्रेचाळीस मध्ये पाच ला अमृतेश प्रसन्न रियांश विशाल शेठ पायगुडे डोंजे खेडशिवापूर पावती क्रमांक सहा. त्रेचाळीस मध्ये सहाला अंबाबाई माता प्रसन्न गोटेवा विंदाडे सूर्यकांत बापू युवा फाउंडेशन विंग पावती क्रमांक एकशे अठ्ठावीस. त्रेचाळीस मध्ये सातला पियुष भैया सागळे भोयाळी भोर पावती क्रमांक पाचशे चौदा. त्रेचाळीस मध्ये आठला बाळा मुजुमले कोंढणपूर पावती क्रमांक सहाशे तेहतीस. त्रेचाळीस मध्ये नऊला संत बाळूमामा प्रसन्न श्रद्धा संतोष भाटे देवडी पुरंदर ब पावती क्रमांक सहाशे चौसष्ट. गट क्रमांक त्रेचाळीस मध्ये दहाला चौंडाई माता प्रसन्न रावल्या वजीर ग्रुप आंबेगाव पावती क्रमांक एकशे त्रेसष्ट. हा या मैदानातील क्रमांक त्रेचाळीस आहे. चव्वेचाळीस आहे का? गट क्रमांक चव्वेचाळीस तास क्रमांक एक गणेश प्रसन्न निखिल शेठ हगवणे स्वर्गीय हिंदकेसरी बाजा ग्रुप तांबड ब पावती क्रमांक एकशे सहा. गट क्रमांक चव्वेचाळीस मध्ये दोन ला जन्नी कांगोरमल प्रसन्न आयुष कुडले बोर करंजे बोर ब पावती क्रमांक शहात्तर. गट क्रमांक चव्वेचाळीस मध्ये तीन ला भैरवनाथ प्रसन्न गणेश मोरे विजय नाना अजिल जाधव यांचं काळी चंद्रा झिरो झिरो सात शेंदुरजणे तालुका वाई पावती क्रमांक सहाशे त्रेपन्न. चव्वेचाळीस मध्ये चार ला गुरुदत्त प्रसन्न विंग तळेकर वस्ती पावती क्रमांक एकशे पन्नास. गट क्रमांक चव्वेचाळीस मध्ये पाच ला वाघजाई माता प्रसन्न भारत ग्रुप बेलकीवाडी ब पावती क्रमांक तीनशे एकोणसाठ. गट क्रमांक चव्वेचाळीस मध्ये सहाला जानाई माळे प्रसन्न खिंडवाडी कोडोली पावती क्रमांक एक्क्याऐंशी. गट क्रमांक चव्वेचाळीस मध्ये सात ला मसोबा प्रसन्न सुमित शेठ पवार आदिरा फॅन्स क्लब मुळशी पावती क्रमांक चारशे सदतीस. गट क्रमांक चव्वेचाळीस मध्ये आठ ला आईकाळबाई प्रसन्न पैलवान सौरभ जाधव कर्णवडी पावती क्रमांक तीनशे पंचावन्न.
गट क्रमांक चव्वेचाळीस मध्ये नऊला आई कळवाई प्रसन्न राजवीर अमित खाटपे शिंदे सुट्टीमेकर दत्ता खोपडे नाटंबी पावती क्रमांक तीनशे एक्क्याण्णव. आणि गट क्रमांक चव्वेचाळीस मध्ये दहाला जुन्नाई माता प्रसन्न शिवम शेठ वारकर वेळू पावती क्रमांक एकशे एक. हा या मैदानातील गट क्रमांक चव्वेचाळीस. बघू एकेचाळीस एकेचाळीस बघू, थांबा थांबा.
नाही.
एक दोन तीन चार पाच सहा सात. गट क्रमांक एक्केचाळीस मध्ये तास क्रमांक तीन वरती वाघजाई माता प्रसन्न माही सचिन रोमन भोर आणि गट क्रमांक एक्केचाळीस मध्ये तास क्रमांक सात वरती ती चिठ्ठी वाघजाई माता प्रसन्न माही सचिन रोमन भोर या दोन्ही चिठ्ठ्या या ठिकाणी सारख्या लागलेल्या आहेत. त्यामुळे आपण पहिली चिठ्ठी ठेवतो, तीन नंबर तासाची चिठ्ठी इथं ठेवणार आहे आणि सात नंबर तासाची चिठ्ठी काढणार आहे आणि त्या जागी दुसरी चिठ्ठी घेणार आहे.
आणखी गाडी नाही.
तीन चार पाच सहा आणि इधर आता तर आणि एक्केचाळीस मध्ये डबल चिठ्ठी लागली होती. गाडी मालकांना फोन करून सांगितलं माझी एका गटात चिठ्ठी आहेत, त्यामुळे गट क्रमांक एक्केचाळीस मध्ये तास क्रमांक सात वरती चिठ्ठी काढली जाते. भैरवनाथ प्रसन्न जगन डायमंड सुंदर हिरा फॅन्स क्लब तालुका पुरंदर पोखर पावती क्रमांक चारशे सहाशे शहाऐंशी हा या मैदानातील एक्केचाळीस आहे. एक्केचाळीस या ठिकाणी पुन्हा पुकारला होते. गाडी मालकांनी लक्ष द्या. एक्केचाळीस मध्ये एक ला तुळजाभवानी प्रसन्न कुमारी कल्याणी विजय कोळी भाडकर भोर, दोन ला जानवन प्रसन्न आरोही सुरेश दगडे बावधन मुळशी, तीन ला वाघजाई माता प्रसन्न माही सचिन रोमन भोर, चार ला अजय तात्या पागोडे मंगेदादा पागोडे कुडजे सोन्या बंदर सुरूर कुडजे, पाच वरती श्रीराम वरदाई प्रसन्न खर्शी, सहाला कळवाय प्रसन्न दाजी वडील प्रसन्न गोकवडी, सातला भैरवनाथ प्रसन्न जंगम डायमंड सुंदर फॅन्स क्लब पुरंदर पोखर, आठ वरती ओसाडे माता प्रसन्न मल्हार फॅन्स क्लब ओसाडे, नऊला नवनाथ शेठ साहेब नवनाथ साहेब शिवन्या मारुती दसाडे वीर आणि दहाला कळवाय प्रसन्न काव्य मंगेदादा चोंदे रुद्रापक्षा ग्रुप भुगाव. हा मैदानातील गट क्रमांक एक्केचाळीस आहे. डबल चिठ्ठी लागली होती म्हणून एक्केचाळीस परत एकदा गाडी मालकाला समजा म्हणून काढला गेला होता. पंचेचाळीस ना, आणि जी एक्केचाळीसची डबल चिठ्ठी होती ती या ठिकाणी या टाकलेली आहे.
चव्वेचाळीस झाले, पंचेचाळीस काढा तरी.
गट क्रमांक पंचेचाळीस, गट क्रमांक पंचेचाळीस तास क्रमांक एक वाघजाई माता प्रसन्न माही सचिन रोमन भोर ब पावती क्रमांक तीनशे बावन्न.
काढ बापू, हलवले.
गट क्रमांक पंचेचाळीस मध्ये दोनला नाथसाहेब प्रसन्न सागरदादा कोंडणपूर अक्षयदादा कुडले यांचा घरचा संग्राम रायफल पावती क्रमांक चारशे अकरा. पंचेचाळीस मध्ये तीनला श्रीनाथ प्रसन्न बाबू ड्रायव्हर देवडी पावती क्रमांक तीनशे एकोणनव्वद. पंचेचाळीस मध्ये चारला नाथसाहेब प्रसन्न प्रज्वलदादा यादव गणेश शेठ जाधव गावडदारा पावती क्रमांक चारशे एकोणनव्वद. पंचेचाळीस मध्ये पाचला पद्मावती प्रसन्न पार्वती शंकरराव पार्वती शंकरराव भेलके पाटील नागोबाळी भोर पावती क्रमांक एकशे चौतीस. पंचेचाळीस मध्ये सहाला कुमार विनाथ सागर तापकीर श्री गुरुदत्त प्रसन्न प्रशांत देशमुख माऊली राजू ड्रायव्हर प्रतीक ड्रायव्हर काळवाडी ब पावती क्रमांक चारशे बारा. पंचेचाळीस मध्ये सातला फिरंगाई माता प्रसन्न विक्रांत हिवरकर अभय आटोळे कोठडी अ पावती क्रमांक चारशे सॉरी तीनशे चौऱ्याण्णव. गट क्रमांक पंचेचाळीस मध्ये आठला स्वर्गीय बंड्या ग्रुप जानवाई माता प्रसन्न मेरावणे राजगड ब पावती क्रमांक छप्पन्न. गट क्रमांक पंचेचाळीस मध्ये नऊला श्रीनाथ प्रसन्न सुंदरराजा ग्रुप जेऊर पावती क्रमांक दोनशे सत्याऐंशी. आणि गट क्रमांक पंचेचाळीस मध्ये दहाला पैलवान राजवीर रणवीर पाटणे वाई ब पावती क्रमांक एकशे एकाहत्तर. हा या मैदानातील पंचेचाळीस आहे. कोणाला इच्छा आहे पडदेशी पुढे. गट क्रमांक सेहेचाळीस या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक पप्पू शेठ शिवतरे यांच्या शुभ हस्ते सेहेचाळीस काढला जातोय. घ्या गट क्रमांक उघडून द्या. गट क्रमांक सेहेचाळीस तास क्रमांक एक नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुजगाव अ पावती क्रमांक सहाशे एक. सेहेचाळीस मध्ये दोन ला काळवाई माता प्रसन्न भोर पावती क्रमांक एकशे सदुसष्ट. सेहेचाळीस मध्ये तीन ला वाघजाई माता प्रसन्न कुमारी संध्या दिनेश बोडरे मल्हार संदीप मोरे वेनवडी भोर पावती क्रमांक दोनशे तेरा. सेहेचाळीस मध्ये चार ला ओसाडदाई प्रसन्न मल्हार शेठ फॅन्स क्लब ओसाडे पावती क्रमांक एकशे सत्त्याण्णव. सेहेचाळीस मध्ये पाच ला काळवाई प्रसन्न काव्या मंगेदादा चोंदे रुद्रापक्षा ग्रुप भोगा मुळशी ब पावती क्रमांक एकतीस. गट क्रमांक सेहेचाळीस मध्ये सहाला कोकणी बाबा प्रसन्न तनिष्का किशोर चांदोरे गाव सुजगाव तालुका मुळशी ब पावती क्रमांक दोनशे एकसष्ट. सेहेचाळीस मध्ये सात ला जयमाला प्रसन्न शंभू डॉलर फॅन्स क्लब दोनशे पावती क्रमांक चारशे सव्वीस. गट क्रमांक सेहेचाळीस मध्ये आठ ला वाघजाई माता प्रसन्न भोर घरचा साज पावती क्रमांक ऐंशी. गट क्रमांक सेहेचाळीस मध्ये नऊ ला पद्मावती प्रसन्न मोहरी पप्पू पांगारकर ब पावती क्रमांक एकशे त्र्याहत्तर. आणि गट क्रमांक सेहेचाळीस मध्ये दहाला बुट्टी फॅन्स क्लब बोयाळी शिरवळ पावती क्रमांक सहाशे पस्तीस. हा या मैदानातील गट क्रमांक सेहेचाळीस आहे. गट क्रमांक सत्तेचाळीस आहे का? गट क्रमांक सत्तेचाळीस तास क्रमांक एक श्री काळवाई प्रसन्न कुमार मल्हार अनिरुद्ध बापू घाटे पटरवाडी पावती क्रमांक तीनशे पंधरा. सत्तेचाळीस मध्ये दोन ला भैरवनाथ प्रसन्न काळवाई प्रसन्न मुळशी ब पावती क्रमांक सहाशे एकोणीस. सत्तेचाळीस मध्ये तीन ला कडेपठार प्रसन्न आई जानवाई प्रसन्न निखिल शेवाळे नितीन शेवाळे जेजुरी यांचा रुद्रा पावती क्रमांक एकशे शहात्तर. गट क्रमांक सत्तेचाळीस मध्ये चार ला शिरसाई प्रसन्न गोकवडी बाहुल्या एक्का पावती क्रमांक अडुसष्ट. गट क्रमांक सत्तेचाळीस मध्ये पाच ला वाघजाई माता प्रसन्न मामाबाची जुगलबंदी भिलारवाडी पावती क्रमांक पंचवीस. गट क्रमांक सत्तेचाळीस मध्ये सहाला जयमाला प्रसन्न लालू शेठ चव्हाण ईश्वर चव्हाण रामोसवाडी पावती क्रमांक पाचशे तीन. सत्तेचाळीस मध्ये सात ला आहे तोजानी प्रसन्न रुद्रान सागर शेठ रायरीकर कात्रज ब पावती क्रमांक दोनशे छत्तीस. गट क्रमांक सत्तेचाळीस मध्ये आठ ला योगीराज प्रसन्न प्रीतिराज आनंदरा शिर्के बांडेवाडी पुणे घरचा साज बादल आणि भावल्या पावती क्रमांक एकशे एकतीस. गट क्रमांक सत्तेचाळीस मध्ये नऊ ला श्री मोर्या प्रसन्न समीर शेठ जाधव साई ऑडिओ भोर उज्जैन फॅन्स क्लब मोरगाव पावती क्रमांक चारशे तेहतीस. आणि क्रमांक सत्तेचाळीस मध्ये दहाला श्रीनाथ मुस्का प्रसन्न जोगेश्वरी माता प्रसन्न bakasur पक्षा फॅन्स क्लब गराडे ब पावती क्रमांक एकशे तेहतीस. हा या मैदानातील क्रमांक सत्तेचाळीस आहे. गट क्रमांक अठ्ठेचाळीस आहे का? अठ्ठेचाळीस मध्ये एक ला बाळमामा प्रसन्न अभिभैया भापकर लोणी भापकर पावती क्रमांक तीनशे पस्तीस. गट क्रमांक अठ्ठेचाळीस मध्ये दोन ला काळभैरवनाथ प्रसन्न ओमकार डाळ वडगाव पावती क्रमांक सहाशे तेरा. गट क्रमांक अठ्ठेचाळीस मध्ये तीन ला कळवाई प्रसन्न प्रमोद कासोडे लिंबाचीवाडी पावती क्रमांक एकवीस. अठ्ठेचाळीस मध्ये चार ला श्रीनाथ मुस्का प्रसन्न हातवे पावती क्रमांक चारशे सत्तेचाळीस. गट क्रमांक अठ्ठेचाळीस मध्ये पाच ला सागराप्पा साळुंके भादे पावती क्रमांक सहाशे अठ्ठावीस. गट क्रमांक अठ्ठेचाळीस मध्ये सहा ला नवलाई माता प्रसन्न सरपंच संतोष शेठ वालगुडे शिरवली पावती क्रमांक शहाण्णव. अठ्ठेचाळीस मध्ये सात ला आई तुळजाभवानी प्रसन्न अनिल दादा जाधव अटीत पावती क्रमांक सहाशे एक्क्याण्णव. अठ्ठेचाळीस मध्ये आठ ला गुरुदत्त प्रसन्न मयूर चव्हाण अभिषेक चव्हाण रामोसाडे पावती क्रमांक चारशे त्रेचाळीस. गट क्रमांक अठ्ठेचाळीस मध्ये नऊ ला श्रीनाथ साहेब प्रसन्न काव्या यशवंत धुमाळ घोटावडे मुळशी पावती क्रमांक चारशे एकोणपन्नास. आणि गट क्रमांक अठ्ठेचाळीस मध्ये दहा ला रामेश्वर प्रसन्न विंग पावती क्रमांक चार दोनशे त्र्याण्णव. हा या मैदानातील गट क्रमांक अठ्ठेचाळीस आहे. गट क्रमांक एकोणपन्नास आहे का? गट क्रमांक एकोणपन्नास तास क्रमांक एक नागादेवी प्रसन्न बावऱ्या फॅन्स क्लब बावकलवाडी ब पावती क्रमांक छत्तीस. गट क्रमांक एकोणपन्नास मध्ये दोन ला श्रीनाथ प्रसन्न चंद्रकांत भाऊ मांगडे मांगडेवाडी कात्रज पुणे ब पावती क्रमांक आठ. गट क्रमांक एकोणपन्नास मध्ये तीन ला सुट्टी मेकर पैलवान सूरज सूज लिहिले का सूरज लिहिले सूरज शिरमोळे कोराळे बुद्रुक अ पावती क्रमांक सहाशे एकतीस. एकोणपन्नास मध्ये चार ला मसोबा प्रसन्न अक्षयदादा खेडेकर नरेगाव काळवाई प्रसन्न वेदांत सोमनाथ कुंभार मरकर रुद्रादादा काटकर हरतळी ब पावती क्रमांक दोनशे नऊ. एकोणपन्नास मध्ये पाच ला श्रीनाथ प्रसन्न राजेंद्र शेठ लाटे भाटे देवडी ब पावती क्रमांक दोनशे एक्क्याण्णव. क्रमांक एकोणपन्नास मध्ये साला कुमार विहान सागर तापके श्री गुरु गौरव प्रशांत देशमुख माऊली राजू ड्रायव्हर प्रतीक ड्रायव्हर काळेवाडी ब पावती क्रमांक चारशे तेरा. क्रमांक एकोणपन्नास मध्ये सात ला आद्विका नाथा नागेश चव्हाण दहीगाव सुट्टीमेकर निरंजन मधने देऊर ब पावती क्रमांक तीनशे पासष्ट. क्रमांक एकोणपन्नास मध्ये आठ ला योगीराज स्पोर्ट भोर पैलवान योगेश भाऊ पवार पावती क्रमांक पाचशे सात. क्रमांक एकोणपन्नास मध्ये नऊ ला काळ प्रसन्न सुधीर भाऊ गायकवाड भौली पुणे ब पावती क्रमांक सहाशे पंचवीस. आणि क्रमांक एकोणपन्नास मध्ये दहा ला नाथसाहेब प्रसन्न ऋतुजा जगताप राजू ड्रायव्हर कवठेकर पावती क्रमांक बावन्न. हा या मैदानातील क्रमांक एकोणपन्नास आहे. गट क्रमांक पन्नास आहे का? गट क्रमांक पन्नास मध्ये एक ला वाघजाई माता प्रसन्न ऋतिक राऊत किकवी पावती क्रमांक तीनशे. पन्नास मध्ये दोन ला अनिल बाजीराव भेलारे भेलावाडी कात्रज ब पावती क्रमांक त्र्याऐंशी. पन्नास मध्ये तीन ला शिवशंभो प्रसन्न वैष्णवी आनंद शेठ राजपुरे खंटे फलटण पावती क्रमांक चारशे चौऱ्याहत्तर. पन्नास मध्ये चार ला काळवाई प्रसन्न हरतळी पावती क्रमांक एकशे चोवीस. पन्नास मध्ये पाच ला आई एकविरा प्रसन्न कुमारी संदेश शेठ पडवळ एकविरा कुमारी जिजा गणेश पवार बारामती पावती क्रमांक पंच्याऐंशी. गट क्रमांक पन्नास मध्ये सहाला दादा चव्हाण कृषीराज उद्योग समूह परगाव ब पावती क्रमांक एकोणतीस. गट क्रमांक पन्नास मध्ये सात ला भैरवनाथ प्रसन्न इलेव्हन स्टार भोर खानापूर ब पावती क्रमांक चारशे सात. पन्नास मध्ये आठ ला तुकाई माता प्रसन्न कोंढणपूर ब पावती क्रमांक त्र्याण्णव. पन्नास मध्ये नऊ ला श्रीनाथ जोगेश्वरी प्रसन्न गोल्ड सर्जा ग्रुप कोळीत पावती क्रमांक दोनशे ब्याऐंशी. आणि पन्नास मध्ये दहा ला पैलवान मंदारभाऊ भंडलकर किकवी पावती क्रमांक चारशे साठ. हा या मैदानातील क्रमांक पन्नास आहे. हो आप्पा या.
एकच काढणार मी.
प्रसिद्ध बैलगाडी मालक जुने जाणते बैलगाडी मालक सतीश मरगजी कानवडे यांच्या शुभास्ते गट क्रमांक एक्कावन्न. एक्कावन्न मध्ये एकला बनेश्वर प्रसन्न नसरापूर संकेतदा शेट्टी पावती क्रमांक दोनशे सत्तावीस. एक्कावन्न मध्ये दोन ला दत्तकृपा प्रसन्न टिंग्या फॅन्स क्लब सांगवी पावती क्रमांक एकशे एकसष्ट. एक्कावन्न मध्ये तीन ला.